नमस्कार, पाहूया आजचा हवामान अंदाज. कोणत्या जिल्ह्यांना पाऊस झोडपणार? राज्यात पुढील 4 दिवस अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात येत आहे. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्याच्या अनेक भागात कमी अधिक प्रमाणात कालपासून पाऊस हजेरी लावत आहे, तर काही ठिकाणी कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही भागात जोरदार पाऊस झाला आहे. तर पुढील 4 दिवस राज्यातील काही भागात चांगल्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने आज विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर कोकणातील रायगड आणि सातारा या जिल्ह्यात काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर या जिल्ह्यात आणि मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि पुणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाड्यातही छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी तसेच नाशिक, जळगाव आणि नगर या जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. उद्या रत्नागिरी आणि सातारा या जिल्ह्यात काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तसेच सिंधुदुर्ग, रायगड, कोल्हापूर आणि पुणे या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट आहे. नाशिक, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यातही येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. बुधवारी मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भात मात्र अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडू शकतात. तसेच कोकणात पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज असून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, पालघर आणि मुंबई या जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा या जिल्ह्यात जोर कायम राहण्याचा अंदाज आहे. नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यातही काही ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.
गुरुवारी आणि शुक्रवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो. तसेच पूर्व विदर्भातही काही ठिकाणी जोरदार सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.